मधील होर्डिंग दुर्घटनेत नागरिकांचा बळी गेला होता त्यामुळे महाराष्ट्रातील अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला त्याच माध्यमातून धुळ्यात देखील अनधिकृत होर्डिंग धारकांवर कारवाई होणार असल्याची माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे शहरातील होर्डिंगच स्ट्रक्चरल ऑडिट होणार असून स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक असणारे होर्डिंग हटवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली सद्यस्थितीला धुळे शहरात तीनशे होर्डिंग लागले आहेत शासनाच्या आदेशानुसार शहरातील होर्डिंगची पाहणी करण्यात येणार आहे ज्या होर्डिंग धारकाने मनपाची परवानगी घेतली आहे व ज्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे अशाच होर्डिंग राहतील ज्या अनधिकृत व स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक स्थिती आढळतील त्या सर्व होर्डिंग हटवण्यात ती येतील याबाबत लवकरच मनपा प्रशासनाकडून कारवाई होणार आहे अशी माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे शहरातील किती होर्डिंग अधिकृत व किती अनधिकृत आहे याची आकडेवारी मनपा प्रशासन जाहीर करणार आहे मनपाच्या या कारवाईमुळे शहरवासियांचे लक्ष लागून आहे नियोजन केलेलं आहे संदर्भात त्या संदर्भात शहरात जे काही ला। ते नगरपालिकेमार्फत का पूर्णपणे आपल्या सगळे परवानगी आहे तर सर्वांचं स्ट्रक्चर ऑडिट संबंधित जे होर्डिंगधारक आहेत त्यांच्याकडनं आपण करून घेत आहोत व त्याला क्रॉस एक्झामिन आमच्या इंजिनियर्स आणि स्ट्रक्चर ऑडिटरमार्फत करण्यात येणार आहे व जे काय आपल्याला धोकेदायक आपल्या स्ट्रक्च्य ऑडिटमध्ये आढळून येतील ते हटवण्याबाबत कारवाई नगरपालिके महापालिकेमार्फत करण्यात करण्यात येणार आहे व जे स्ट्रक्चरली स्टेबल असतील तेवढेच वेळीच आपल्या शहरात लागतील आणि जेवढे पण लागतील इथून पुढे ते सर्व परवानगी घेऊनच लागतील याची आम्ही काळजी घेत लोकनायक न्यूज